आपली मशाल त्यांच्यात आशी घाला आशी घाला पारकर साहेब आर नाही तर पार करा अरे हे राण्या हातबी दारू दारुडांनी काय बोलत होता अरे हात मी सांगतोय राणे काय करते त्या पोलिसांच्या बायका अरे चुलीवर कशे भाकरी जाळ लावून धडाधडा भासते त्यांना तसं तुझं तोंड तुझ चुलीत नेऊन भासतेला धडा धडा जाळ लावून त्यावेळेस कुठल्या बिळात शिपूड घालून बसला होता त्या फडवणीस खालण्यावरनं दाबून टाकलं होतं अरे सगळी जर उंची काढली ना सव्वा सा, पुड़, तीन फूट साडे फूट तीन फूट देखील भरत नाही वैभवजी नाईक साहेब तुम्हाला पहिलं सांगतो ना हे तर कुठचं कुणाला यायला पाहिजे मला ह्या सभेला यायचं नव्हतं पक्षाने माझी स्टार प्रचारक निवड करून मला राज्यात सभा दिल्या त्या नेते मंडळी सगळं उघड शांत ऐकून घ्या चुळबुळ करू नका आणि सगळ्यांच्या गाड्याला बिरके लावा नसली तर मला काही घेणं देणं नाही मी इथं आलोय याचा मुदला सगळ हिशोब करायला काय <laughs> <laughs> साहेब लगेचच धरलं का तुम्ही माझ्याकडच अहो त्याच्याकडे पण कधी कधी धरत जावा किती पिसाळल्यासारखा अंगावर येत आहे कोंबड्या पण आडवी आल्या नाही त्या उद्धव साहेब आले ना अरे कोणता माहिती आला उद्धव ठाकरे ना अडवणारा नाथ कुणाचा पण करायचं उद्धव ठाकरेंचा नाही परवा नेपाळमधली काय वाचाळीरा कोंबड्याच्या पिल्याने सांगितलं उद्धव ठाकरे साहेबांनी नीट बोलायचं अरे तुम्हीच काय तुमचा बाप जरी आला तर असं बोलू शकत नाही अरे उद्धव ठाकरे काय बोलायचं आणि तू सांगतोय साडे ला सभा घेणार अरे या साडेतर ज्या कुठल्या कुठल्या जगात राहतो तो साडे तेराला सभा घेतो आणि कोणत्या रस्त्यावर ना जाऊ देत नाही दम आहे का तुझ्यात उद्धव ठाकरे म्हणते ते नादाला नाही लागायचं ज्या रस्त्यात आडवा यायचाल त्याच रस्त्यात गाडला जाईल काय रे तुमचं ऐकून घेतो म्हणून तुम्हाला काय वाटतय आम्ही तुम्हाला भेटतोय अरे हात अरे तुम्हालाच काय तुमच्या सत्तर पिढीला मी भेट नाही माझी विनंती आहे मला दोन तीन मिनिटं जास्ती वेळ द्या जरा साहेब काय झाले माहितीये का तुम्हाला जायचं साहेब पण तुम्हाला जे जी शब्द बोलेत त्याचा याचा मुदला सगळं हिशोब घ्यायचा साहेब साहेब मस्तीन माजलेल्यांचा माज उतरवायचा आहे अरे मी कोकणात येतोय ये म्हणल्यावर आमच्या पोलीस यंत्रणेवरती आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर अधिकाऱ्यावरती किती दबाव आणलाय बघा मला नोटीस देण्यात आल्या नोटीस आणि काय होत रे नोटीस दिल्या अरे शंभरी पार केला येतात मी राजाओेग लागलाय नोटिसाचा बरं नोटीसच द्यायची आहे ना अरे महाराष्ट्राच्या ज्याने केला राख रांगोळी केले या राणे कुटुंबाला नोटीस द्या वर चालते, खाकी वरती वर तेरा त्या खाकी या तीन केला काय हो पोलीस अधिकाऱ्यानो तुम्हाला गर्व नाही अभिमान नाही अरे हे राण्या हातबट्टी संत्र आणल्यासारख्या दार काय बोलत होता त्याला आडवा ह्याला गाडा त्याला तोडा का रे तुझ्या बापाच राज्य आहे कोणाच राज्य आहे समोर पोलिसांना चॅलेंज दिला त्यावेळेस नोटीस नाही दिली अरे पोलिसांसमोर म्हटला की पोलीस करून करून काय माझं वाकडं करतील हिडीव काढून त्यांच्या बायकाला धावतील अरे हात मी सांगतोय राणे काय करते त्या पोलिसांच्या बायका अरे चुलीवर कसे भाकरी जाळ लावून धडा धडा भासते त्या ना तसं तुझं तोंड चुलीत नेऊन भासतेला धडा धडा जाळ लावून तू काय हिरोची अवलात आहे का याला अजून एक लईन आता सारखा डीएनए टेस्ट करायचा डीएनए टेस्ट करायचा मला वाटतं आता ह्याची खरंच डीएनए टेस्ट करायची वेळ आली आहे ती पण कळल डॉक्टर देखील आणावं लागते मला मुसलमान समाज बांधवाला वर्तून सांगायचा या अरे भाजप वाल्या कारण सुपारी घेतलेली आहे महाराष्ट्रातले अठरा बोट बारा जो बहुजन आणि मुसलमान समाज बांधवांच्या युवकाची डोकी भडकवून याला दंगल घडवायचे आहे अरे ज्या मराठा समाज बांधवांसाठी आमचे जरांगे पाटील आणि आमच्या मराठ्यांच्या आया बहिणी त्या ठिकाणी या पोलीस अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केला फायरिंग केली गोळ्या घातल्या एवढा मराठ्याचा तुला पुळका लाईल त्यावेळेस काय थोबाड बंद होत त्या वेळेस कुठल्या बिळात शिपूर घालून बसला होता का फडवणीस खालण्यावर दाबून टाकलं होतं अरे सगळी जर उंची काढली ना सव्वा तीन फूट साडे फूट तीन फूट देखील भरत खरं लय अजून चिरफाड करायची होती पण काय आता साहेबांना बोलायचा वेळ कमी मिळाला पण संदेश पारकर साहेब जाता जाता एवढा सांगतो आपली मशाल त्यांच्यात आशी घाला आशी घाला पारकर नाहीतर पार करा एवढे बोल मा संपवतो जय हिंद जय जैं महाराष्ट्र तुम्ही आहात विस्टा न्यूज मराठी